आता आपण ऐकत आहात R.K. Narayan लिखित Mahatmyachya Pratikshet. आवाज Shruja Prabhudesai. भाग 1. आपल्या जन्माच्या वेळेस बाळंतपणात मृत्यू पावलेली आई आणि मेसोपोटेमियामधील मारले गेलेले वडील ही आख्यायिकांमधली माणसं आहेत असं श्रीरामला वाटू शकलं असतं. पण एका फोटोमध्ये असलेली आई हा प्रत्यक्ष पुरावा त्याच्यासमोर होता. अनेक वर्ष भिंतीवर खूप उंचावर लटकत असलेला तो फोटो तो नीट पाहू शकत नसे. फोटो नीट दिसण्याइतका तो उंच झाल्यावर फोटोतली आई त्याला फारशी आवडली नव्हती. आजी त्याला दररोज देत असे त्या खाऊच्या पैशातून लिमलेटच्या गोळ्या तो घरासमोरच्या ज्या दुकानातून घ्यायचा तिथे टांगलेल्या फोटोतल्या गुलाबी गोबऱ्या गालांच्या आणि कुरळ्या केसांच्या युरोपियन राणीसारखी ती दिसत असती तर किती बरं झालं असतं. वडिलांची पुन्हा पुन्हा आठवण देणाऱ्या गोष्टी तरी निदान होत्या. दर महिन्याच्या पहिल्या तारखेला पोस्टमन आजीकडे एक लांबट ब्राऊन लिफाफा घेऊन यायचा. तो मिळाल्यावर आजी नेहमी रडायची. त्यात तिच्या डोळ्यातून दुःखाने अश्रू आणणारं काय असू शकतं हे कोडं त्याच्या बालमनाला पडत असे. नंतर कित्येक वर्षांनी त्याला समजलं की त्याच्यासाठी येणारं लष्करी पेन्शन त्याच्या वतीने आजी घेत असे. देवाच्या दयेनं भरपूर आहे आपल्याकडे, तुला वाढवायला पेन्शन खर्चायची मला गरज नाही, हे ती पत्र आल्यावर न चुकता म्हणायचीच. मग ती ते घेऊन त्यांच्या ओळीतल्या चौथ्या घरात जायची. त्याला निधी कार्यालय म्हणत असत. का ते त्याला कधीच कळलं नाही. आणि परत आल्यावर म्हणायची, मोकळ्या पैशांइतकं क्षणभंगूर दुसरं काही नाही. तू मोठा झालास की काय हवं ते कर या पैशांचं. पोरसवदा वयात त्याच्या मनावर समोरच्या दुकानातल्या त्या चित्राची मोहिनी पडली होती. दुकानदाराचं नाव होतं कन्नी. दिवसभर गिरायकांना वस्तू देत फतकल मारून बसून असे. रात्री 11 वाजता दुकान बंद करेपर्यंत आपल्या खोल गेलेल्या आवाजात तो कोणाशी तरी तावातावाने बोलताना किंवा हुज्जत घालताना, नाहीतर उधारीवर माल मागणाऱ्या गिरायकांना धाकदपटशा करताना ऐकू येई. समजता काय तुम्ही मला? पैसे घेतल्याशिवाय यायचं धाडस केलंसच कसं? मला खतम करू शकू असं वाटतं तुम्हाला? सपशेल चूक. तुमच्यासारख्या 10 जणांना एकदम गट्ट करीन, लक्षात ठेवा.
सिगार, विड्या, फसफसणारी पेय आणि कठोर शब्द यांनी भरलेल्या त्या दुकानातली एकमेव सौम्य स्निग्ध गोष्ट म्हणजे गोबऱ्या गालांच्या मस्तकावरच्या मोत्यांच्या माळेपासून टपोऱ्या काळ्या डोळ्यांच्या बाजूने खाली बटा आलेल्या स्त्रीचं ते चित्र. श्रीरामला वाटे ते डोळे आपल्याकडे बघतात. त्या नजरेला उत्तर द्यायला म्हणून काही ना काही विकत घेण्याच्या मिशाने तो वारंवार दुकानात जात असे. रंगीत पेयाचे घुटके घेताना एकदा त्याने विचारलं, कोणाचं आहे हे चित्र? काय माहीत, कोणी राणी असावी, कदाचित महाराणी व्हिक्टोरिया असेल. तसं पाहिलं तर तेवढ्याच खात्रीने तो तिला मारिया तेरेसा किंवा ॲन बोलिनही म्हणाला असता. केवढ्याला घेतलं हे? तुला कशाला चौकशा? कन्नी जरा त्रासून म्हणाला. दुसरं कोणी असतं तर तो त्याच्यावर ओरडलाच असता. झालं ना काम, निघ मग आता, उगीच उभा राहून 56 प्रश्न करू नकोस. पण श्रीरामचं एक वेगळं स्थान होतं. तो एक चांगलं गिराईक होतं. रोज भरपूर गल्ला देत असे. शिवाय त्यांच्या बँकेच्या खात्यातल्या पैशांसाठी त्याला आदराने वागवणं भाग होतं. त्याने विचारलं, कुठे मिळालं तुम्हाला हे चित्र? कन्नी जरा खुशीत होता. म्हणाला, पिल्लई मार्गावरचा महसूल अधिकारी माहितीये ना तुला? तो माझं खूप देणं लागत होता. मी पुष्कळ थांबलो. अखेर एक दिवस सरळ घरी गेलो त्याच्या आणि त्याच्या खोलीतलं हे चित्र घेऊन आलो. तेवढं तर तेवढं. कधी हे काढून टाकण्याचा विचार केलात तर आधी मला किंमत सांगा. श्रीराम चाचरत म्हणाला. वा, काय पण बोलतोस, कन्नी हसत म्हणाला. जमीनदार साहेब, तुम्ही तर खुद्द राणीला सुद्धा विकत घेऊ शकाल.
Sample complete. Ready to continue?